नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. भाजप आणि मनसे युतीची जोरदार चर्चा सुरू आहे. अशातच एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. घाटकोपरमधील शेकडो कार्यकर्त्यांनी आज ठाकरेंच्या शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. मातोश्रीवर पक्षप्रवेशाचा कार्यक्रम झाला. यामध्ये मनसेच्या शाखा अध्यक्षांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसोबत ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. घाटकोपर पूर्वमधील मनसे पदाधिकाऱ्यांनी आज ठाकरेंच्या शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. मातोश्री येथे उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत घाटकोपर पूर्व विधानसभेतील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रभाग क्रमांक 133चे माजी शाखा अध्यक्ष संतोष पिंगळे, माजी शाखा अध्यक्ष सुनील बोस्तेकर आणि प्रभाग क्रमांक 125चे सतीश पवार यांनी आपल्या समोर 300 ते 400 समर्थकांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर पक्षप्रवेश केला. त्याचबरोबर उद्धव ठाकरेंनी शिवबंधन बांधून त्यांचे स्वागतही केले. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने नियुक्ती करण्यात आलेल्या महिला निरीक्षकांच्या बैठकी मातोश्री इथे पार पडल्या. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासह अनेक नेते उपस्थित होते. यावेळी बोलताना ठाकरेंनी पुढील दिशा कशी असेल याबाबत थोडक्यात प्रश्न उत्तरही दिले. सर्वांचे शिवसेनेत आणि मातोश्रीवर स्वागत आहे. 8 ते 10 दिवसापूर्वी निकाल लागला आणि त्यानंतरही तुम्ही शिवसेनेत येत आहे. जल्लोष तुम्ही इकडे करताय, मात्र तिथे ते जिंकले आहेत तरी त्यांचा जल्लोष नाही. याचा अर्थ त्यांना त्यांच्या विजयावर विश्वास नाही, असंही उद्धव ठाकरे यांनी म्हणाले. म्हणजेच विजयात काहीतरी गपला आहे, EVM machine घोटाळा आहे, बरेच घोटाळा आहेत, असेही ठाकरे यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं मतही तेवढंच महत्त्वाचं आहे. तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.